मी माझ्या महाराष्ट्रावर गीत गाणार आहे. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा, रेवा वरदा कृष्ण कोयना भद्रा गोदावरी, आ एकपणाचे भरती पाणी मातीच्या घागरी, आ भीमतडीच्या तट्टानाया तट्टानाया यमुनेचे पाणी पाजा. जय महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. भीतीन आम्हा तुझी मुळी गडगडणाऱ्या नभा, अस्मानाच्या सुलतानीला जवाब देती जिभा. सह्याद्रीचा सिंह गरजतो शिवशंभू राजा, दरी दरीतून नाद गुंजला महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. काळ्या छातीवरी कोरली अभिमानाची लेणी, आ पोलादी मनगटे खेळती खेळ जीव घेणी, आ दारिद्र्याच्या उन्हात शिजला, निधड्याच्या घामाने भिजला, देश गौरवासाठी झिजला, दिल्लीचेही तख्त राखीत महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा.